हाय, गुड मॉर्निंग. आपण आज नागमोडी वळण चालणार आहे, गोलाकार आहे की नाही? चला आरोही येते पहिल्यांदा, इथून यायच बाळा. हं, चला सुरू करा. गोल गोल फिरतंय का?
चला अजून चला.
चला चला चला,
छान टाळ्या.
टाळ्या वाजवा. चला, छान छान छान. चला जागेवर चला. चला वेदांत, ऐ हळूहळू बसायचंय. इथनं चालायचं, इथनं इथनं बरोबर. असं सगळ्यांना चालायला आलं पाहिजे, सगळ्यांनी चालायचंय. व्यवस्थित बसायचं, मांडी घालून, हाताची घडी घालून. बाकीचे
आतमध्ये आतमध्ये.
आतमध्ये आतमध्ये. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान छान. चला जागेवर चला. गौरीचा नंबर आलाय. ज्याचा नंबर येईल त्यानं तयारीत राहायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. पटापट पटापट चल.
आतमध्ये आतमध्ये या.
छान छान.
छान, टाळ्या वाजवा. लक्ष आहे की आतमध्ये आतमध्ये या. चला आयशा राणी, चला उठा पटकन, सावकाश.
खाली बघून चला.
खाली बघून चला. रेषा, ऐ ऐ ऐ, शॉर्टकट शॉर्टकट. चला जागेवर जागेवर चला. शॉर्टकट चुकला तुमचा. <laughs> रसिक बघ.